ह्याचं आचरण कसं ते सांगावं लागेल. म्हणजे दुष्टशक्ती जगात असतात, त्यांची तयारी असते आणि उत्पातही चालू असतात, चारी बाजूला ते चाले आहेत. बांगलादेश ही काही पहिली केस नाही आहे, पहिली केस अमेरिका आहे. एक नवीन पुस्तक पाहिलं मी, लेखकाचं नाव विसरलो, अमेरिकन लेखक आहे. त्यांनी कल्चरल डेव्हलपमेंट इन अमेरिका असं पुस्तक लिहिलं आहे आणि त्याच्यात कल्चरल डिग्रेडेशन ऑफ अमेरिका याचं त्यांनी वर्णन केलेलं आहे. गेल्या 100 वर्षात काय काय झालं. मग दुसऱ्या त्याचा प्रयोग कुठे पोलंडमध्ये झाला, अरब स्प्रिंग या नावाने अरब देशात झाला, कुठे कुठे झाला, असं असं होता होता तो बांगलादेशात झाला. तर ज्यांना या सगळ्या जगावर आपली पकड पाहिजे आहे आणि आम्ही म्हणून तेच खरं, बाकीच्यांचं सगळं खोटं असा अहंकार ज्यांचा आहे आणि ज्यांना या जगामध्ये कलहाची आग लावून त्याच्यावर आपल्या स्वार्थाची पोळी शेकायची आहे, अशा सगळ्यांची युती आहेच, पहिलेपासून आहे, ती काम करते तर काम करते आणि त्याच्यामुळे असे उत्पात होतात, देशच्या देश नष्ट होतात. पण हे सगळं आहे, त्याची माहिती घेतली पाहिजे, त्याचा हिशोब केला पाहिजे. पण घाबरायची आवश्यकता नाही आपल्याला, कारण आत्तापर्यंत जगाचा इतिहास आहे की अशा शक्ती वाढत वाढत मदांध होऊन शेवटी भारतात येतात. त्या इथे आल्या म्हणजे त्यांचा ऱ्हास होतो, त्याची उत्तरक्रिया आपणच करत असतो. पण ती आपण करू शकतो याचं कारण काय आहे? हे ज्ञान आपल्यापाशी आहे जे त्यांच्यापाशी नाही आहे. म्हणजे कधीकधी त्यांची दयासुद्धा येते की अंधारात ते या अशा एका नकारात्मक अशा दुर्गुणांच्या खाणीमध्ये त्याच्यातच सुख मानून ते आपले क्रियाकलाप करतात. जीवन त्यांचं व्यर्थ जातं, नष्ट होतं, फार मोठा घात होतो त्यांच्या जीवनाचा. एका अर्थाने नरकवास भोगत असतात ते त्यामुळे. पण आपल्या इथे हे ज्ञान आहे, ते ज्ञानाचं रक्षण करणारे समूह आहेत, परंपरेने ते हे करतायत. वेळोवेळी समाजामध्ये हे ज्ञान घेऊन गेलं पाहिजे, कारण सगळा समाज हे ज्ञान आत्मसात करून जेव्हा उभा राहतो आपापल्या जागी, आपापली जितकी बुद्धी आहे त्याच्या आधारावर आपापलं कर्तव्य नीट करतो, तेव्हा या शक्तींचं तिथे काहीच चालत नाही. सगळ्या जगात असं कोणी नाही आहे म्हणून सगळ्या जगभर त्यांचा दिग्विजय चालू असतो. पण ज्या दिवशी ते भारतात पाऊल ठेवतात त्या दिवशी भारतामध्ये एक नष्टाचार्याचा काळ सुरू होतो हे खरं असलं तरी त्यांच्या विनाशाचा काळही तेव्हाच सुरू होतो आणि तो इथेच संपतो. पण हे कर्तव्य आपल्याला करावं लागेल.